ओ राणी.
नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगच्या सुरुवातीला सखू पण आहे आणि तुमचा दादा पण आहे. उतरायचं जाऊ दे, हाय कर सगळ्यांना एकदा, हाय कर.
हाय.
सांग, मला सर्दी झाली पण मी स्ट्रॉंग आहे.
कशी स्ट्रॉंग आहे सखी?
सखी कशी स्ट्रॉंग आहे? आणि ऍक्च्युली खूप स्ट्रॉंग आहे. आज ब्लॉग लेट सुरू करायची पण एक कारण हेच आहे, कारण ती आज 11 साडे 11 पर्यंत झोपलेली होती आणि आम्हाला असं झालं होतं ती कधी उठते, ती कधी उठते. बट तिने काल रात्री कुणकुण केली होती थोडी, तिला सर्दी खोकला होता, खोकला नाही पण सर्दी होती. खोलून देऊ का? त्याच्यात काय ठेवता ग? त्याच्यामुळे. आणि काय झालं, आज मम्मी पप्पा पण गेले पहाटे पहाटे, त्याच्यामुळे घर सुनं सुनं लागत होतं. त्यात ती झोपलेली होती, तर निखिलचं आणि माझं सारखं एकमेकांकडे बघणं चालू होतं की कधी उठेल सखी, कधी उठेल सखी. आणि तुमचा दादा आज किचनमध्ये, कारण काय निखिल?
अरे आज तो स्पेशल आहे.
आज तो स्पेशल आहे, म्हणजे वीक डे आहे आणि निखिल घरी आहे, तर आमच्या घरी काय बनतं? काय बनतं निखिल?
असं काही नाही रे, बुधवारच एक टाइम मिळतो जेव्हा मला.
असं काही नाही. हा तर आता सोमवारी खात नाही, मंगळवारी आता पोरीचे उपवास पकडतो, बुधवार भेटतो, गुरुवारी पुन्हा खात नाही आणि शुक्रवार शनिवार आहे परत. शनिवारी बबू नको ना, ती अलेक्सा रडून देईल ना. ए सखी, सगळ्यांना सांग तू काय खाणार आहे आता? शॉंग शॉंग चिकन खाणार आहे. सखी काय खाणार आहे? चिकन. आणि माझे हे हेअरस्टाईल काहीतरी अशी दिसते, थोडे थोडे पातळ दिसत आहेत. मला एक दोन त्यांच्या कमेंट पण आलाय की ज्यांची जरा तब्येत आहे त्यांनी हे करू नये, ज्याला मी पण ॲग्री करते, कारण ना तो चेहरा असा थोडा उठून दिसतो, केस लहान दिसतो म्हणून. बट मला हौस होती करायची. तसं मी याच्या आधी स्मूथनिंग पण केली होती आणि स्ट्रेटनिंग पण केली होती आणि ती गेली होती माझी वर्ष दीड वर्ष मी नीट सगळं यूज केलं होतं म्हणून. तर म्हटलं करूया ट्राय. बट निखिल पण काल रात्री म्हणत होता खूप चिपचिप दिसतंय, बट सकाळी तो म्हटला की ओके. निखिल दे की रे काहीतरी प्रतिक्रिया.
छान आहे, छान, एक नंबर.
फक्त पोरीचं काय ते कौतुक असतं. पोरीने बनियन घातलं तरी अगो माझी सखी किती गोड दिसते, पोरगी शिंकली तरी बाग किती गोड दिसते. आणि मी एवढं करून आले खर्च बिर्च.
पोरगी आहे ती. पोरगी आहे ती.
मी पण कोणाच तरी पोरगी आहे ना.
हा, मग तुझे पप्पा करतील ना कौतुक.
असो, आजपासून माझा टायमिंग म्हटलं तर चेंज करू, 12 ते 6 ठेवू म्हटलं आपला म्हणजे जेवायचं टायमिंग आणि 6 नंतर फास्टिंग. पण काही नाही, माझं जेवण होतच नाही, मला भूकच लागत नाही त्याच्या आधी. काय तर माझ्यासाठी मी छान बनवले आहे बीन्स आणि फ्लॉवरचं एक जस्ट फ्राय करून घेतलेत, मला ते खायला आवडतं. पनीर केलंय, कार्ब्स नाही घेणार आहे मी आज असं ठरवलं आहे, कारण तिसरी फेज आहे, स्टार्टिंगला फास्टिंग नाही करायची मला यावेळेस. तर म्हटलं असं स्टार्ट करूया की कार्ब्स जरा खाली आणूयात. बट पनीर म्हणजे मी फॅट आणि प्रोटीन बऱ्यापैकी घेते. काय अलेक्सा झोपली, झोपली बेटू अलेक्सा. इतका जीव आहे आमचा अलेक्सामध्ये, मम्मी पप्पा सारखाच. ए, शेकीवर कसा डान्स करायचा असतो सखी? कमरेवर हात ठेवून दाखव कसा डान्स करायचा शेकीवर.
हे बघ, हे बघ.
शेकी कर, शेकी कर. आणि ही शेकीची सवय ना आम्हाला मनूने लावली, भक्तीच्या मनूने. याच्या आधी आम्ही एवढं शेकी ऐकत नव्हतो, त्या दिवशी आम्ही शेकी शेकी शेकीच ऐकलं. अगं लागत नाही बेटू, ती झोपली ना राजा, ती झोपली आहे. असो तर आमचा हा सगळा गोंधळ सुरूच राहणार आहे. You stay tune आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघायला आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Stay tune. पापा काय करतोय ग? चेहऱ्यावरचा आनंद बघताय आणि ताट बघा. आणि हे भाकरी सोडून सगळं त्याने त्याच्या हाताने केलंय. आणि तशी कुठे जायचं सखी? चिकन खाण्यासाठी सखीची रडरड. नको देऊ बाबा सखीला, मम्माला दे. बरं, तिची सर्दी पण जाईल त्याने सूपने. पापा सखीला नको देऊ, फक्त मम्माला दे. दे निखिल, दे मला.
खाती ती नको.
अगो बाई, खाते ती नको. चल आपण काय काय करू, तुझा जेवा झालाय सखू. खावते. चल ना काय करू. बरं घे खाऊन. आमचा पोटोबा झालाय ऑलरेडी, पण आम्हाला पापाच्या ताटात.
थांब एक मिनिट, मांडी बिंडी नाही, थांब.
घे रे माझ्या लेकीला.
अरे सगळं गरम आहे सखी.
नाही हलणार ती तिथून आता.
अरे देतो ना.
आई सांगायच्या लहानपणी निखिल कुकर जाऊन हलत नसायचा जेव्हा नॉनव्हेज असायचं. आणि सखी त्यातलाच काहीतरी एक पार्ट दिसतोय मला.
अरे ते तिखट आहे, एक मिनिट रे.
आणि तुम्ही म्हणाल मी का नाही खाऊ घालते, तर मला ते पीस वगैरे नाही फोडतायत किंवा मला त्याची एवढी आयडिया नाही की मी तिला ते खाऊ घालू शकते नीट. मी तिला ए निखिल असं कसं खाऊ घालतोय?
अरे ती काही करूनच देत नाही दोन्ही हाताने ते.
मी तिला सूप पाजू शकते, पण मी असं पीस वगैरे नाही खाऊ घालू शकत, कारण मला त्याची नीट आयडिया नाही आहे. नाही तर मीच तिला खाऊ घातलं असतं. बट जे काही आहे ते असं सुरू आहे. आणते का. तर मी ठरवलं होतं की दिवसभर झालं नाही तर आपण ट्रेडमिलवर संध्याकाळी चालू, म्हणजे दुपारी चालू सखी झोपल्यावर. तर सखी आज झोपली 3:30-4ला, कारण ती लवकर उठलेली होती सकाळी. ती झोपला झोपला मी ट्रेडमिल काढला, म्हटलं आपण पटपट पटपट आपलं चालून घेऊया. तर 30 एक मिनटं मी चालले.
तोपर्यंत मॅडम उठल्या, कारण ऑफकोर्स तिचा झोपायचा टायमिंग नव्हता तो एवढा, त्याच्यामुळे ती उठली. तिला असं झालं होतं की कधी याच्यावरनं खाली उतरते आणि कधी मी वरती चढते, त्याच्यामुळे तिला झालं होतं तू उतर खाली, शूज दे मला, कारण ती जनरली तिला एवढं माहीत नव्हतं ट्रेडमिलबद्दल, बट पप्पा चालत होते त्याच्यामुळे तिला कळून चुकलं होतं की हे काहीतरी आहे. तर तिचं असं होतं की शूज मला दे, मला वरती चालू दे.
हा, कमीच करायचं थांबा.
तर ते कसं तरी गोडी गुलाबीने ते आत ठेवून दिलं आणि मी मॅट टाकली. म्हटलं थोडा बेसिक जो व्यायाम आहे तो करावा, पण माझ्याकडनं तेही होत नाहीये.
हा
त्याचं कारण तुम्हाला दाखवते. बोलू तर हे मला अजिबात देत नाही दोघं. हे बघा, मॅट मी माझ्यासाठी टाकली होती, व्यायाम ह्या दोघांचा चालू आहे.
हा, 1 2 3. हा, आता परत 1.
तर मी सखीला इथे बेडशीट टाकलं होतं की तू इथे कर, कारण ती करते जनरली मी जे बेसिक बेसिक करते ते. पण हे बघा, त्यात आमचे रामदेव बाबा तर फेवरेट आहे, म्हणजे ती पाय सरळ करते आणि गुडघे. सखी रामदेव बाबा करून दाखव ना बिट्टू, असं नाही ओढायचं रे निखिल.
ओय.
ती लाडात आली आहे. बिना आंघोळीचं आहे आज आमचं पिल्लू, कारण आम्हाला सर्दी खोकला आहे ग म्हणजे बाबूला. सकू हाय कर, हाय कर.
बाबू हाय हाय
हाय, मी सखी. माझे ना कोण दाखवू?
बोलू जा
गोलू. सगळ्यांना कळलंय गोलू फेवरेट आहे. गोलू आधी खुशी. रात्री विचार एवढं नाराज झालेलं होतं, आज खेळती तर बरं वाटतंय जरा.
जा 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 जा.
सखी ते काय, तू कशावर बसलीये ग? ते काय
माझी आहे,
खुर्ची? कोणाची खुर्ची आहे ती? काय दे
माझी आहे खुर्ची.
काय ते असं काहीतरी चालू आहे. तर आपलं काय आता व्यायाम होत नसतो, आता डायरेक्ट यांचं खाणं पिणं बघायचंय. खाणं पिणं काय, फक्त भाकरी करायची ना. तू आज सकाळी सकाळचं चांगलं उरलेलं असणार आहे निखिलचं रात्री खायला.
चांगलं नाही बेटा, सकाळीच खूप संपवलंय. असली एक नंबर झाली होती ना चव, तू खात नाही म्हणून तुला कळत नाही.
स्वतःच्या हाताने केली ती म्हणून छान झाली होती ना.
नो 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 नॉन veg एक नंबर.
I think जे कोल्हापूर साईडचे आहेत ना ते तुला इतके सपोर्ट करता या बाबतीत की बास कधी.
नाही अरे ते प्रेमच वेगळं आहे ते, त्याचं म्हणजे त्याचं कम्पॅरिझनच होऊ शकत नाही.
सकू काय चालू आहे तुझं?
पहिलं दुसरं तिसरं बायकोचं बाहेरचं असं कोणत्याच प्रेमाची त्याची कम्पेअर होऊ शकत नाही. मटणाचं प्रेम वेगळंच आहे.
हे त्या दिवशी तेजलला खूप आवडलं. तेजलला सांगत होती ती जिजूंना बसून बसून दाखवत होती की बघा निखिल निखिल दाजी काय काय करताय म्हणून.
मग
असं आहे, असं आहे काय जे आहे ना ते आणि सखीचा तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. सखी त्याच्यानंतर झोळीत पण येत नव्हती, तिलाच झालं होतं की हा सगळंच फिनिश करून टाकतो काय.
चल इकडे.
बेटू स्वेटर घालायचं बेटा, गार लागतो. आणि हे स्वेटर आम्हाला खूप आवडतं.
वा
हे ॲक्च्युली आम्हाला गिफ्ट दिलेलं होतं कुणाल, तिच्या कुणाल मामाने. बट तिला खूप स्वेटर आहे सखीला, जवळजवळ 7-8 स्वेटर आहे, बट निखिलला हे खूप गोड गोड वाटतं. आणि आम्हाला जेव्हा कपडे घालायचे नसते तेव्हा आम्ही बघा कसं करतो. बदमाश आहे बदमाश.
हो ना.
तिरपा तारपा सगळीकडे केलं गोंडुल्या. अरे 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 अरे, पकडलं पकडलं पकडलं. हाय हाय कर. गुगली गुगली गुश कसं करता मम्माला? गुगली गुगली गुश जसं लहान. अच्छा, मी करू तुला गुगली गुगली गुश. तर हा काही प्रकार चालू आहे आमचा आता बऱ्याच वेळचा. पप्पाचे आमच्या 6:30पासून कॉल आहे, आता जवळजवळ 10:15 झालं आहे. तर आमचं असंच काहीतरी चालू आहे. आणि तू मम्माची कशी गर्ल आहे का? मम्माची कशी गर्ल आहे तू? अय, तू मम्माची कशी गर्ल आहे? गुड्डू गुड्डू. आपल्याकडनं आज काय चूक झाली माहिती का? बस खाली जाऊन सांगते. आत्ताच बोलणे खाल्लेत मी.
कसं? हा, जाऊ दे.
तुला माहित होतं? तर आज एकादशी होती आणि आमच्याकडनं म्हणजे निखिलकडनं नॉनव्हेज खाल्लं गेलं. मला अजिबात अंदाज नव्हता आज एकादशी आहे, नाही तर मी घरात आणूच दिलं नसतं. तुला माहित होतं निखिल आधीपासून का नंतर कळालं?
मी फक्त सोमवार, गुरुवार, चतुर्थी आणि शनिवारी मंदिरात जायच्या आधी मी खात नाही आणि कार्तिकी एकादशी, आषाढी एकादशी ते पाळतो. असं जर पाळायला लागलं ना, तुम्हाला डायरेक्ट बंद करून टाका.
मला इतकी बोलली आई आत्ता, तुमच्या लक्षात येत नाही का असं तसं. म्हटलं मी तर खात नाही, बट खरंच नाही लक्षात आलं. आणि मला माहिती आहे की मी म्हणजे ब्लॉगच्या शेवटपर्यंत यायच्या आधीच तुमच्या खाली कमेंट्स असणार आहे की एकादशी होती तरी तुमच्या खाण्यात आलं.
काय?
बट खरंच खरंच आम्हाला आयडिया नव्हती आज एकादशी आहे.
मी असंही पाळत नाही, मी ठराविक दिवस पाळतो.
He is not no sorry for that. पण ठीक आहे, मलाच कसं तरी होतंय.
No sorry
पण मी देव देव करते ना सकाळ संध्याकाळ, त्याचं काय?
मी तुझ्यापेक्षा जास्त बघते. मी माझ्या घरात मूर्ती विठ्ठलाची, मला जेवढं पाळायचं तेवढं पाळतो मी.
असं काहीतरी असतं. तुमच्या पण नवऱ्यांचं असंच काही आहे का? Do comment की तुम्ही पण नाही पाळत की तुम्ही पाळता. Do comment on that, कारण की मे बी त्याच्यामुळे त्याला कळेल. मला कसं तरी होतं कारण मी इतके प्रॉपर माझी देवपूजा वगैरे चालू असते त्यात. पण ठीक आहे, चला, आपण प्रत्येकाच्या खाण्यावर नाही रोख धरू शकत. प्रत्येकाची आपली आपली इच्छा असते. पण झालं ते. त्याच्यावरनं मी आज बऱ्यापैकी बोलणे खाल्लेत घरच्यांचे, पण मला खरंच आयडिया नव्हती. तरी ना मी कोणाच तरी वाचला पण स्टेटस बरं का, एकादशी श्राद्ध, पण माझं असं तरी पण क्लिक नाही झालं की घरात नॉनव्हेज आणि एकादशी श्राद्ध. रिंकू मावशीचा फोन आला तेव्हा पण आमचं थोडं डिस्कशन झालं. बाय the उद्या मी रिंकू मावशीकडे जाणार आहे दिवसभर, कारण की उद्या तिच्याकडे पित्र आहेत. यावर्षी पित्राचं जेवणच नाही जेवले मी. मला भयंकर आवडतं पित्राचं जेवण. आम्ही असतो घरी बऱ्याच वेळेस किंवा मग म्हणजे कुठेतरी असतं मी पित्राच्या जेवणाला. मी ह्यावेळेस कुठे गेलीच नाही आहे. रिंकू मावशीचा फोन आला आहे, बट आता सखीच्या तब्येतीवर डिपेंड आहे माझं जाणं आहे ना. निखिल तर नाही आहे फॉर शुअर, तो ऑफिसला जाणार आहे. तर गेलो तरी आम्ही कॅबने जाऊ दोघी. तिथे गेल्यावर तशी ती बरी पण होईल, कारण सिया पण सोबत आहे आणि तिथे तिथे आज्या पण आहे खालीवर घेऊन जायला गार्डनमध्ये.
तर बघू, तसं मावशीला मी सांगितलं मी लवकर येते स्वयंपाकाला, बट ऑल डिपेंड ऑन सखी. म्हणजे ती आता बरी पण वाटते मला, ती अशी एवढी पण काही खूप हे नाही आहे, सकाळपेक्षा ती खूप बरी आहे. असं प्रॉपर असं असं चालू आहे. आणि मी गुड्डू गुड्डू गर्ल आहे असं मला सारखे ते गुड्डू गुड्डू गर्ल म्हणजे मी गुड गर्ल आहे. तर बऱ्यापैकी छान छान शब्द पण शिकते आहे. तर येस, असा काहीसा होता आपला आजचा ब्लॉग. तुम्हाला जर आवडला असेल तर do like, share and subscribe. काल मी तो शॉर्ट टाकला होता वेट लॉसचा 3rd फेजचा, तर मला कमेंट्स पण आलं होतं की कधी सुरू करते, कधी सुरू करते. तर आज मी ऑलरेडी केली आहे, पण मी खूप जास्त शूट नाही घेतले, त्याच्यामुळे माहीत नाही मी शॉर्ट टाकते की नाही टाकत उद्या, म्हणजे पोस्ट करते की नाही करत, कारण खूप जास्त छोटे शॉर्ट्स नाही घेतले मी आज दिवसभर. ह्या निखिलच्या कॉलमुळे संध्याकाळी तर पक्का सखीच्या मागे मागे होती आणि दिवसभर पण खूप काही शॉर्ट्स नाही घेता आले. बट मी माझं जे रुटीन आहे ते मी आजपासून सुरू केलं आहे. 18 ऑक्टोबरची आहे माझी एंड डेट, तर आता उद्या पित्राचं जेवण आहे, पण आहे मग क्वांटिटी कंट्रोल करेल मी जसं काय असेल ते. तर येस, असं काहीसा होता आपला आजचा ब्लॉग. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. आणि ह्या एवढ्या गडबडीत म्हणजे आपल्या एवढ्या पूर्ण ब्लॉगमध्ये कोणता पार्ट तुम्हाला जास्त आवडला आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. इथपर्यंत आलाच आहात तर एक छोटा हटतो बनता आहे. आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.